बदला, परिस्थिती नाही बदलते, रस्ता बदलून तर पहा. अरे पण करून तर पहा. भगवंतांनी आपल्यापर्यंत आणले, करून तर पहा. आणि मग अनक्युरेबल डिसीज. आणि मग डॉक्टर सांगतात आता आमच्या हातात काही नाही, कोणाला प्रार्थना करा? देवाला प्रार्थना करा. आपण मोठे भक्त आणि देव आपला ऐकणार आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, मी तर म्हणतो वैयक्तिक माझं मत, का भगवंताकडे हे स्वास्थ्याचं डिपार्टमेंटच नाहीये, त्यामुळे ती प्रार्थना ऐकलीच जात नाही. त्याचं कारण असं आहे की ऋषींनी स्वास्थ्य कोणाकडे मागितलं? आयुर्बलम यशोवर्चा प्रजा पशून वस्तूनीच ब्रह्मप्रज्ञांच मेधांच त्वन्नो देही वनस्पती. हे वनस्पती आम्हाला आयुष्य, आरोग्य, बल, वैभव, समृद्धी, शक्ती दे. का देवाकडे नव्हतं मागतायत, पण भगवंतांनी स्वतः भगवद्गीतेमध्ये 15व्या अध्यायात सांगितलंय, गामाविश्यच भूतानी धारयाम्यहमोजसा उष्णामी औषधी सर्वा सोमो भूत्वा रसात्मका. चंद्रप्रकाशद्वारा सर्व वनस्पतींमध्ये मी औषधी भरून ठेवली. अरे मग जे डिपार्टमेंट वनस्पतीकडे भगवंतांनी दिलंय तिथं का नाही जात आपण? तिथं आपण जात नाही. म्हणून सांगतो, हे सगळं आपल्या घरामध्ये आहे. कस्तुरी कुंडल बसे मृग धुंडे बन माही, घट घट में राम बसे दुनिया देखी नाही. अरे घरामध्ये सगळं काही आहे. तुमच्या किचनमध्ये आजार आहे आणि तुमच्या किचनमध्ये औषध आहे.